प्रहार जनपक्षाच्या वतीनं आज आपण नगर परिषद विरोधात आमरण उपोषण करत आहात. काय काय मागणी आहे आपली, काय सांगाल?
मी प्रहार जनशक्ती पक्ष शहर अध्यक्ष शेख राजू. आज आम्ही आमरण उपोषण करत आहात दिव्यांगासाठी. आमची पहिली मागणी अशी आहे, वार्षिक उत्पन्न जे नगर परिषदला आहे ते नगर परिषद वार्षिक उत्पन्नानुसार दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीसपर्यंत निधी तुटका वाटप झालेला आहे. सरसकट निधी वाटप करण्यात यावा, पहिली आमची ही मागणी. दुसरी मागणी आमची अशी आहे की अपंगाला घरकुल अं, मिळायला पाहिजे. तिसरी मागणी आमची अशी आहे का अपंगाला धंद्यासाठी जागा उपलब्ध करून नगर परिषदनी जागा उपलब्ध करून धंद्यासाठी आम्हाला गाडे द्या द्यायला पाहिजे आमच्या दिव्यांगांना. ही तिसरी मागणी आमची अशी. आणि चौथी मागणी आहे की अपंगाला गेवराई शहरातल्या अपंगाला घरपट्टी नळपट्टी पन्नास टक्के करावा, ही एक आमची चौथी मागणी आहे.
मागण्या जर मान्य नाही झाला तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
जर आमच्या मागण्या प्रशासनाने गेवराई नगर परिषदने दखल घेतली नाही तर पुढीलचा पाऊल आमचा आम्ही कलेक्टर ऑफिसला जिल्ह्याचे अपंग जमा करून एक मोठं आंदोलन करू.
ओके, धन्यवाद. आज आपल्या कार्यालयाविरोधात प्रहार जनपक्षाच्या वतीने उपोषण करण्यात आले, आपण काय सांगाल?
गेवराई नगर परिषद अंतर्गत एकूण अडीचशे दिव्यांगांची नोंद करण्यात आलेली आहे. सदर दिव्यांग लाभार्थ्यांना प्रत्येक आर्थिक वर्षात नगर परिषदेकडून लाभ दिला जातो. या आर्थिक वर्षाचा आणि मागील आर्थिक वर्षाचा लाभ देणे बाकी आहे. त्या अनुषंगाने उद्या संध्याकाळपर्यंत कार्यवाही पूर्ण करण्यात येईल.
धन्यवाद. कर स्लाईड काढायचं.